Welcome back to my YouTube channel. तर मी भारती तुम्हा सर्वांचं स्वागत करते आपल्या भारती नर्सिंग क्लासमध्ये. तर आजच्या क्लासमध्ये आपण घेणार आहे एन एम सेकंड इयरचा क्वेश्चन क्वेश्चन पेपरमधला, म्हणजे याच्या आधी आपण पहिला क्वेश्चन घेतला, त्याच्यामध्ये घेतल्या एम सी क्यू आणि क्वेश्चन एक नंबरचाच त्याच्यामध्ये ब बमध्ये असा येतो की योग्य जोड्या जुळवा. क्वेश्चन बमध्ये क्वेश्चन पहिल्यामध्येच बचा क्वेश्चन. तर आज आपण जे खूप वेळा येऊन गेलेल्या जोड्या आहेत ते आपण या ठिकाणी सर्व जोड्या घेणार आहे. तर पहिली जोडी म्हणजेच आपली बहुविध बहुविध औषध उपचार. आता बहु विशेष म्हणजे खूप प्रकार प्रकारचे जे विविध उपचार होतात, तर ते कोणत्या आजारावर होतात? तर कुष्ठरोग. कुष्ठरोगावर बहुउद्देशीय उपचार होतात. अरे तर आपण एकामेकाच्या समोरच डायरेक्ट ॲन्सर लिहिलेला आहे, तर तुम्ही पाहू शकता याच्यामध्ये. आणि कन्फ्यूज होण्याचं कारण काहीही नाही. पेपरमध्ये जरी डे हे सॉरी जोड्या जरी वाकड्या तिकड्या जरी असल्या, जर खालीवर असतात बऱ्याचशा वेळा, कधी कधी काय होते तर ॲन्सर पहिला ॲन्सर समजा हा क्वेश्चन असला तर त्याचंच ॲन्सर दुसरं असतो आणि सेकंड ॲन्सर सेकंड क्वेश्चन असतात तर त्याचा ॲन्सर फोर्थ नंबरचा असतो आणि थर्ड असलं तर त्याचा ॲन्सर असते एक नंबर आणि लास्टचं जे ॲन्सर असते त्याचं असते दोन नंबर. तर अशा प्रकारे जर तुम्ही लक्षात ठेवले की जोड्या कशा पद्धतीने लिहायचं, तर कधीही पण एकामागं एकच एका खाली ॲन्सर असतात. अशा प्रकारे लॉजिक लावूनसुद्धा तुम्ही पेपर सॉल्व करू शकता. जो को पहिल्या प्रश्नामधला दुसरा ब जो असतो त्याच्यामध्ये जोड्या येतात, तर तर कन्फ्यूज न होता तर तुम्ही डायरेक्टली असं वापरून सर समजा नंबर एक आहे तर याचे ॲन्सर समजा ॲन्सर कुठं असू शकते तर नंबर तीन, तर तीनचं ॲन्सर हे डायरेक्ट एक नंबरवरती लिहायचं आणि नंबरचा दोन नसतो तो त्याचा म्हणजे खालून दोन नंबरचा ॲन्सर असू शकतो, असू शकतो नाही शंभर टक्के असतेच. आता मी खूप वेळा पेपरमध्ये बघितलेलं आहे, तर क्वेश्चन पेपरमध्ये असेच ॲन्सर येतात. आणि जर तुम्हाला लाँग क्वेश्चनचे समजा long question long long जो क्वेश्चन येतो तर त्याच्यातसुद्धा जर ॲस ॲन्सर बघायचं असेल तर समजा आता या ठिकाणी एम सी क्यू हा एका मार्कचा असतो आणि लाँग क्वेश्चन लाँग क्वेश्चन हा पंधरा मार्कचा असतो, तर तुमची एम सी क्यूमधलंच ॲन्सर हा लॉ लाँग क्वेश्चनमध्ये असू शकते, जर क्वेश्चन क्वेश्चन पेपर तुम्ही जर व्यवस्थित वापरला तर, वाचला तर.
तर तुम्हाला लगेच लक्षात येते की हे क्वेश्चन, हे ॲन्सर, हा क्वेश्चन याच क्वेश्चनमधला आहे आणि ॲन्सर हे याचं असू शकते, असं तुम्ही लक्षात घेऊन पेपर लगेच सुरुवात करून सोडवू शकता. तर दुसरा आपला क्वेश्चन आहे अतिसार. आता अतिसार हा कशाला, तर याच्यावर ट्रीटमेंट काय असते? तर जलसंजीवनी, म्हणजे पाण्याचा जास्तीत जास्त वापर त्याच्यामध्ये होतो शरीरामध्ये. तर याचा आन्सर आहे जलसंजीवनी. त्याच्यानंतर आहे नंबर तीन, हिवताप. आता हिवतापावर कोणत्या प्रकारचं औषध येतं? तर क्लोरोविन. क्लोरोविन हे काय जेवणानंतर लगेच घेण्याचे औषध असते. त्याच्यानंतर हे काय आपल्या फुफ्फुसाला काय करते, डिहायड्रेशन कमी करण्यासाठी ते औषध घेतात. त्याच्यानंतर शोषण दहा. तर शोषण दहाचा ॲन्सर आहे C T sorry C T Z आणि याच्या आधीच राहिलेलं आपलं आर चौदा. तर याच्यामध्ये आर चौदा रजिस्टरमध्ये कशाची नोंदणी केली जाते? तर माता सेवाची नोंदणी. जे माता आहेत, गरोदर महिला किंवा माता, त्यांची ती याच्यामध्ये नोंदणी होते. त्याच्यानंतर आहे नंबर सहा. आता नंबर सहा सहा आशा. आशा कर्मचारी ही गावातील जी आशा असते ही क कशासाठी काम करते? तर गावाच्या लोकसंख्येकरिता. तर किती लोकसंख्येकरिता? तर हजार लोकसंख्येकरिता. कधी कधी डोंगराळ भागामध्ये याच्यापेक्षा सुद्धा जास्त लोकसंख्या असू शकते. तर म्हणून याचा ॲन्सर आहे एक हजार लोकसंख्येकरिता एक आशा गावकऱ्यातील काम करते. नंतर आहे नंबर सात, डॉट्स. आता डॉट्स हा कशावर उपचार पद्धती आहे? तर क्षयरोग नियंत्रण करण्यासाठी डॉट्स उपचार पद्धती वापरतात. रुग्ण कल्याण समिती. तर रुग्ण कल्याण समितीमध्ये कशाखालील रुग्ण येतात? तर दारिद्र्य रेषेखालील रुग्ण, त्यालाच रुग्ण कल्याण समिती. याच्यामध्ये दारिद्र्य रेषेखालील रुग्णांना मोफत सेवा सुविधा पुरवली जाते. त्याच्या नंबर त्याच्यानंतर नंबर नऊ, जननी सुरक्षा योजना. आता जननी सुरक्षा योजना याच्यामध्ये कशाचे म्हणजे गरोदर स्त्रियांची याच्यामध्ये सेवा, गरोदर स्त्रियांना सेवा पुरवल्या जाते किंवा त्यांचे ज्या गरोदर महिला असतील त्या गरोदर महिलांचे पहिल्या तीन महिन्यापासून तर म्हणजे शेवटच्या ग डिलिव्हरी होईपर्यंत त्यांना याच्यामध्ये त्याची सुरक्षा सुविधा, त्यांना सर्व प्रकारच्या सुविधा उपलब्ध असतात. त्याच्यानंतर नंबर दहा, सावित्रीबाई फुले. सावित्रीबाई फुले कन्या कल कल्याण योजना. आता याच्यामध्ये काय एक किंवा दोन मुली असतील आणि आणि त्या दोन मुलीवर नसबंदी केल्यास पालकांना चाळीस हजाराची ही सु सुविधा प्राप्त होऊ शकते किंवा त्यांचं शिक्षणही हे बारावीपर्यंत मोफत होते असं ते. तर म्हणून यांची आन्सर आहे सावित्रीबाई फुले क कल्याण योजना. तर एक किंवा दोन मुलीवर नसबंदी केल्यास पालकांसाठी चाळीस हजाराची सुविधा किंवा त्यांना लाभ असतो. सावित्रीबाई फुले. तर याचा आन्सर आहे नंबर दहा. बी सी जी लस. आता बी सी जी लस हे कोणाला देतात? तर न्यूबॉर्न बेबी, अर्भक, त्यालाच अर्भक कसे म्हणतात. तर अर्भकाला का देतात? तर अर्भकाला टी बीपासून किंवा इतर जंतूपासून त्याचे संरक्षण व्हावं म्हणून बी सी जी लस हे तुरंत अर्भ न्यूबॉर्न बेबीला, अर्भकाला देतात. तर मिड डे मील म्हणजे शाळेतील मुले. मिड डे मील म्हणजे शाळेतील मुळे मुले सॉरी. आणि सी डी पी ओ म्हणजे काय? आता सी डी पी ओ म्हणजेच कोण किंवा काय असं सुद्धा म्हणू शकतो. तर यांचा आन्सर काय? एकात्मिक बाल विकास अधिकारी. जो एक बालविकास संघटना आहे त्याचे ते सी डी पी ओ हा यांचा अधिकारी असतो, त्यालाच त्याला शॉर्ट फॉर्ममध्ये सी डी पी ओ असे म्हणतात. तर हे झाले आपल्या पूर्ण तेरा योग हे झाल्या पूर्ण तेरा जोड्या किंवा तुम्ही याला पंधरा मार्कचा क्वेश्चन या ठिकाणी आपला झाला असं सुद्धा म्हणू शकता. आणखी जोड्या जर लागत असतील तुम्हाला किंवा तुमच्याकडे जर क्वेश्चन पेपर असतील तर सेंड करा मला किंवा क्वेश्चन कमेंटमध्ये सांगा ॲन्सर, सॉरी कमेंटमध्ये क्वेश्चन पूर्ण क्वेश्चन पेपर किंवा क्वेश्चन किंवा टाईप करून पाठवू शकता मला, मी त्याचा ॲन्सर तुम्हाला तिथं सांगू शकते. तर व्हिडिओ कसा वाटला कमेंट करा आणि व्हिडिओला भरपूर लाईक, शेअर अँड सबस्क्राईब करायला विसरू नका. आणि तुम्हाला अशाच नवीन नवीन व्हिडिओसाठी Bharati Nursing class आपल्या चॅनलला लगेच सबस्क्राईब आणि जॉईन होऊन घ्या. तर भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय.